स्वागत है आपका हमारी हैप्पी फार्मर्स श्रृंखला में, जहां हम आपको हमारे खुशहाल किसानों से मिलवाएंगे। वे अपने अनुभव साझा करेंगे कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने के बाद उनकी खेती में किस तरह के सकारात्मक बदलाव आए हैं। आइए जानते हैं उनकी सफलताओं की कहानी और कैसे हमारे उत्पादों ने उनकी मेहनत को और भी फलदायी बनाया। सबसे पहले आइए हम आपको दिखाते हैं उन समूहों और खेतों की स्थिति जो पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने से पहले कैसी थी। इसके बाद आप देखेंगे कि हमारे उत्पादों ने किस तरह से उनकी खेती में सुधार किया और उनके उत्पादन को बढ़ावा दिया। चलिए अब देखते हैं पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने के बाद हुए बदलाव। आप स्वयं देखेंगे कि किस प्रकार हमारे उत्पादों ने किसानों की खेती को और भी समृद्ध और उत्पादक बना दिया है।
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री या कंपनीचा प्रतिनिधी महेश गाडेकर. आज आपण आलेलो आहोत कळवण तालुक्यातील रवळजी या गावामध्ये. तर आपले जे प्रगतशील शेतकरी आहे त्यांनी आमच्या कंपनीचे संजीवनी, ग्रो ग्रीन नाईन आणि न्यूट्रीग्रो हे तिन्ही प्रोडक्ट त्यांच्या अ, टोमॅटो पिकासाठी यूज केलेले आहे. तर आज आपण त्यांच्याकडूनच अ, त्या प्रोडक्टची काय खासियत आहे, रिझल्ट कसे आले, त्यांच्याच तोंडाने ऐकून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
आमच्या शेतकरी बंधूंना तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो त्र्याहत्तर एकोणसत्तर दोनशे पासष्ट. माझे नाव दीपक तानाजी वाघ. मी पूर्वी ॲग्रोचे संजीवनी, न्यूट्रिग्रो, ग्रो ग्रीन नाईन हे तिघे प्रोडक्ट वापरलेले आहेत. हा प्लॉट जो आहे तो पूर्ण शंभर टक्के व्हायरसला बळी पडला होता, जे हा उपटण्याच्या पोझिशनमध्ये होता. त्याच्यानंतर अ, साहेब भेटले मला, त्यांनी सांगितलं की तुम्ही वापरून बघा बुवा असं. त्याच्या वापरल्यानंतर अतिशय चांगले रिझल्ट भेटले मला. आज सेटिंग वगैरे खूप भरपूर आहे, माल बी चांगला निघतोय, मालाची शायनिंग, कलर सगळं व्यवस्थित आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपले जे शेतकरी आहे दीपक भाऊ, त्यांचा हा टोमॅटो प्लॉट पूर्ण म्हणजे व्हायरसला बळी पडलेला होता. त्याच्यानंतर आमच्या इथे व्हिजिट झाली. त्याच्यानंतर आमच्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे, प्रोग्रीन नाईन झालं, न्यूट्रीग्रो झालं, संजीवनी झालं, आपण त्यांना हे सजेस्ट केलं होतं. तर त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून ते यूज केलंय. यूज केल्यानंतर त्यांचा जो गेलेला प्लॉट होता, व्हायरसला बळी पडलेला होता, त्याच्यानंतर नव्याने प्लॉट तयार झालेला आहे आणि आज त्यांचा माल अं, म्हणजे चालू आहे, हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे.
चालू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे आज.
तर तुम्हाला काय वाटलं आमच्या प्रोडक्ट बद्दल? आमच्या शेतकरी मित्रांना काय सांगू शकता तुम्ही?
आणि अतिउत्तम चांगलं आहे सर. का तुम्ही कंपनीवाले म्हणून सांगतोय म्हणून तसं काही नाही. सर्व शेतकऱ्यांनी थोड्या प्रमाणात का होईना वापरलं गेलं पाहिजे. तुम्ही एक एकर आहे ना, तुम्ही दहा गुंठ्याला वापरून बघा, रिझल्ट घ्या. शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटतील, ही शेतकऱ्याची खात्री आहे.
सेटिंग वगैरे खूप छान झालेली आहे.
हो, खूप छान झालेली आहे सर.
तुम्ही कशा पद्धतीने वापरलं होतं हे खत आमचं समजा?
हो सर, मी काय केलं सर, अ, पहिले बेड होते ना भरलेले, मग त्याच्यानंतर प्रत्येक बुडाला थोडं थोडं लावलं.
हा,
त्याच्यानंतर अ, दोन पायली त्याच्यात टाकलं ड्रममध्ये दोनशे लिटरच्या. स्लरी बनवली आहे. स्लरी आणि आपले ड्रम, काय त्याचं नाव, न्यूट्रिगो हे एकत्र करून दिलेले, दोन वेळा दिलं.
न्यूट्रीग्रो.
त्याच्यानंतर चांगले अतिउत्तम भेटले आणि संजीवनीचे आत्तापर्यंत तीन ते चार स्प्रे झालेले.
तर शेतकरी मित्रांनो, जे आपलं जे ग्रोग्रीन नाईन सेंद्रिय खत आहे त्यांना ते बेसलला नव्हतं भेटलं, पण नंतर भेटल्यानंतर त्यांनी त्याची स्लरी तयार करून भिजू घालून त्याचं पाणी करून न्यूट्रीग्रो आणि ग्रोग्रीन नाईनचं कॉम्बिनेशन करून खालून ड्रीपद्वारे सोडलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता प्लॉटची आज कंडिशन कशी आहे, माल वगैरे कसा झालेला आहे. धन्यवाद.
समाप्ति में आप देख सकते हैं कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों ने किस तरह से हमारे किसानों की खेती को बदल दिया है और उन्हें अधिक उत्पादन प्राप्त करने में मदद की है। यदि आप भी इस अनुभव को साझा करना चाहते हैं या हमारे उत्पादों के बारे में अधिक जानकारी चाहते हैं, तो कृपया वीडियो में दिए गए नंबर पर हमारे किसान भाई से संपर्क करें या सीधे हमें कॉल करें। हम आपकी मदद के लिए हमेशा तैयार हैं।